नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पाकिस्तानामध्ये शीर्षकात म्हटलंय तसा एक राजकीय भूकंप झालेला आहे, अणुस्फोट झालेला आहे जवळजवळ, आणि त्यांचे माजी ISI प्रमुख फैज हमीद यांना अटक करण्यात आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की एक माजी ISI प्रमुख त्याला अटक केली म्हणून तुम्ही अगदी एवढं त्याचं वर्णन अणुस्फोटासारखं का करताय? अणुबॉम्ब जणू काही पेरला गेलेला आहे अशा ह्याच्यात त्याचं वर्णन कशासाठी करताय? पहिली गोष्ट अशी आहे की पाकिस्तानामध्ये जे लष्करी अधिकारी आहेत आणि वरच्या लेवलचे, म्हणजे ज्याला 2 स्टार अधिकाऱ्यांवरती अनेक वेळा कारवाया झालेल्या तुम्हाला दिसतील, 3 स्टार जनरल्सवरती पण झाले, परंतु खूप कमी झालेले आहेत. आणि माजी ISI प्रमुख म्हणून असलेला 3 स्टार जनरलवर तर ही कारवाई कदाचित पहिल्यांदाच घडताना आपल्याला दिसते आहे. त्यांच्यावरती जे आरोप केले गेलेले आहेत त्या आरोपांचं सुरुवातीला आपण वर्णन ऐकू. ते वर्णन असं आहे की काहीतरी टॉप सिटी किंवा अशा नावाचं एक काहीतरी तिकडे एक मोठं वास्तू आहे आणि त्या प्रोजेक्टमध्ये म्हणजे रिअल इस्टेटचं प्रोजेक्ट आहे, त्या प्रोजेक्टचं काम सुरू असताना ह्या फैज हमीद यांनी आपले हाताखालचे जे सहकारी आहेत त्यांना पाठवून त्या प्रकल्पाचा जो प्रमुख होता, बिल्डर म्हणा तुम्ही किंवा कोणी प्रमोटर असेल, त्याला धमक्या दिल्या, त्याच्याकडचं सगळी तिकडची संपत्ती आहे ती जप्त केली, त्याच्यामध्ये सोनं नाणं अनेक मौल्यवान वस्तू उचलल्या गेल्या, त्याला धमक्या देऊन त्याच्याकडून काही कॅश सुद्धा हस्तगत केली गेली. ही सगळी जी बाब आहे ही साधारणपणे 2017 साली घडलं असं त्या तक्रारीमध्ये वर्णन केलेलं आहे. आता 17 सालची ही जी तक्रार आहे ती कोर्टापुढे आज आलेली आहे का, म्हणजे त्याला 7 वर्ष लागली का, तर तसं नाही झालेलं. 2023 साली त्या प्रकल्पाचा ज्याला कोणाला ठकवला असं तो म्हणतो, त्यांनी कोर्टामध्ये केस केली ती 2023 साली केलेली आहे, म्हणजे 6 वर्ष तो सुद्धा गप्पगार बसलेला होता. गंमत अशी आहे की पाकिस्तानामध्ये या गोष्टी ह्या इतक्या नित्य नेमाने घडत असतात. लष्कराचे वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते ज्या दादागिरीनी समाजामध्ये वावरत असतात, भ्रष्टाचारांनी लडबडलेले आहेत, सामान्य जनतेला लुटून मग तसं करत असताना समोरचा माणूस जो आहे तो श्रीमंत आहे का गरीब आहे हे न बघता केवळ आपल्या तुंबड्या भरायच्या असाच एक रवैया म्हणतात, जी चालरीत आहे ती त्या पाकिस्तानच्या सेनाधिकाऱ्यांमध्ये अगदी स्पष्टपणे दिसून येते. मग असं असताना सुद्धा ह्या फैज हमीद यांच्यावरती हा खटला जो आहे तो का चालवला जातोय?
खटला मी म्हटलं त्याप्रमाणे जरी सिव्हिल कोर्टामध्ये असला तरी सुद्धा त्याचा संदर्भ घेऊन सैन्यानी एक इन्क्वायरी कमिटी बसवली आणि त्या इन्क्वायरी कमिटीच्या शिफारसीनुसार आता त्यांच्यावरती कोर्ट मार्शल करण्यात येणार आहे. ह्याचा अर्थ असा की त्यांच्या विरुद्धचा जो खटला आहे तो लष्करी न्यायालयात चालवला जाईल. लष्करी न्यायालयामध्ये त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप ठेवण्यात आलेले आहेत. आणखी एक आरोप ठेवण्यात आलेला आहे तो म्हणजे वरिष्ठ ज्यावेळी एखादा जनरल निवृत्त होतो तेव्हा त्याला कूलिंग पिरियड म्हणतात. म्हणजे पुढची 2 वर्ष किंवा 3 वर्ष प्रत्येक देशाची जी काही आपली त्यांची मेथड असेल त्यानुसार त्यांनी दुसरी कोणतीही नोकरी स्वीकारू नये अशी एक अट असते. परंतु फैज हमीद यांनी ही अट जुगारून लावून त्यांच्या या कूलिंग पिरियडमध्ये सुद्धा अशा पद्धतीचं काहीतरी काम अंगावरती घेतलं असा एक उल्लेख सुद्धा त्या पत्रामध्ये केलेला आपल्याला दिसून येतो. तेव्हा फैज हमीद यांच्यावरती हे 2 आरोप ठेवण्यात आलेले आहेत. अर्थातच लष्करी कोर्टामधला मामला आहे, त्यामुळे त्याला वारंवार तारखा पडतील आणि ते प्रलंबित राहील मॅटर असं काही नाहीये. लवकरात लवकर रिझल्ट येणार आहे आणि तो काय येणार आहे ह्याची साधारणपणे कुणकुण आपल्याला आताच आपण बघू शकतो. एक 3 स्टार जनरल आहे, त्याच्या विरुद्ध जर का असे गुन्हे जर का साबित झाले तर लष्कराची जी त्यांची परंपरा आहे त्यानुसार त्यांना मिळालेले सगळे जे मान मरातब असतो, पदकं असतात, ती एक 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 करत एक साधा शिपाई ते सगळं उतरवून घेतो, त्यांची वर्दी उतरवून घेतो आणि एका सामान्य गुन्हेगाराप्रमाणे त्याला त्याची रवानगी ही तुरुंगामध्ये केली जाते. अर्थात फैज हमीद यांच्या विरुद्ध जर का हा खटला सिद्ध झाला आणि त्यांच्यावरचे आरोप सिद्ध झाले तर त्यांना दिवाणी कोर्टामध्ये जरूर दाद मागता येईल, परंतु त्याचं पुढे काय होईल हे प्रश्न आहेत आणि त्याची उत्तरं काही फार कठीण नाही आहेत मित्रांनो. आता ही थोडीशी तुम्हाला बॅकग्राऊंड अशासाठी सांगितली की आता सध्या काय चालू आहे. फैज हमीद यांचा इतिहास जो आहे तो सुद्धा थोडक्यात तुम्हाला सांगण्याची गरज आहे. याचं कारण असं की मुळात ह्या फैज हमीद हे मुळात लष्करांनी अशा प्रकारे कारवाई करावी ह्याचे मुळात लक्ष का बनले? मी म्हटलं त्याप्रमाणे लष्करामधले कुठलाही वरिष्ठ अधिकारी असा नसेल की जो अशा प्रकारे भ्रष्टाचारात लडबडून गेलेला आहे, बरबटलेला आहे, असाच त्याचा कारभार असतो. आणि मग फैज यांच्या बाबतीत हा उलटा तिरपगडा न्याय का चालू आहे? इतक्या सगळ्या जनरल्सना तुम्ही सोडून दिलात आणि फैजला का धरता? त्या फैजने नक्कीच काहीतरी वाकडं तिकडं केलेलं आहे आणि ते सुद्धा सध्याच्या लष्कर प्रमुखांचं, त्याच्याशिवाय तर ह्या सगळ्या गोष्टी होणं अशक्य आहे. तेव्हा फैज हमीद जे आहेत त्यांचा जो थोडा थोडक्यात इतिहास आपण बघायला पाहिजे. ज्यावेळी जनरल बाजवा हे सेना प्रमुख होते आणि इम्रान खान पंतप्रधान होते त्यावेळेला तत्कालीन ISI चे प्रमुख होते आसिम मुनीर. ऐकलं तुम्ही, बरोबर ऐकलं. आसिम मुनीर हे ISI प्रमुख होते, जे आज आता इतक्या वर्षांनंतर जाऊन लष्कर प्रमुख झालेले आहेत. तर ह्या आसिम मुनीर यांनी एक दिवस इम्रान खान यांची भेट मागितली आणि ते त्यांना भेटले, त्यांच्या दिवाणखान्यात भेटले, तिथे दुसरा कोणी उपस्थित नव्हता. त्यांना त्यांनी काही ऑडिओ टेप्स ऐकवल्या, व्हिडिओ दाखवले आणि त्यांनी हे दर्शवून दिलं की तुमची जी पत्नी आहे बुशरा बीबी ही भ्रष्टाचारामध्ये लिप्त आहे आणि तिच्यामुळे तुमच्या रेप्युटेशनला, तुमच्या प्रतिष्ठेला बाधा येत आहे. तेव्हा हे सगळं प्रकरण आपण थांबवावं अशी विनंती करायला आसिम मुनीर तिकडे गेलेले होते. परंतु इम्रान खान यांचा जो इगो आहे तो इगो इतका जबरदस्त होता की ते अत्यंत व्यथित झाले आणि त्यांनी ताबडतोबीने लष्कर प्रमुख बाजवांना फोन लावला आणि त्यांनी सांगितलं की ह्या माणसाला तातडीने ISI प्रमुख या पदावरून काढून टाका, कारण हा मनुष्य त्या पदावरती राहून माझ्याच पत्नीवरती पाळत ठेवतोय, देखरेख करतोय. <clears throat> गंमत अशी आहे मित्रांनो की ISIचा जो प्रमुख असतो त्याला सर्व प्रकारे विचार करावा लागतो. आपल्या देशाचा पंतप्रधान आणि त्याची पत्नी जर का अशा पद्धतीने वागत असेल तर पंतप्रधानाला कोणीही ब्लॅकमेल करू शकेल अशी परिस्थिती असते. आणि ती परिस्थिती जर का येऊ नये असं वाटत असेल तर पंतप्रधानाच्या कानी तुमची पत्नी काय करते आहे हे कानी घालणं हे ISI प्रमुखाची एक ड्युटी आहे असं आपण म्हणू. जर का त्यांनी ते तसं केलं नसतं तर तो कर्तव्यामध्ये कमी पडला असं म्हटलं गेलं असतं. अर्थातच अशा प्रकारे आपल्या पत्नीचे सगळे कारनामे आहेत ते ऐकण्याची एक हिंमत, संयम हा इम्रान खानकडे नव्हता, ही गोष्ट स्पष्ट आहे. त्यामुळे त्यांनी बाजवांना सांगितलं आणि बाजवांना अखेर ते मान्य करावं लागलं. बाजवांचे स्वतःच एक्सटेन्शन सुद्धा इम्रान खानकडे होतं. जरी किती दबाव असला तरी सरते शेवटी सही तर इम्रानच करणार होते. त्याच्यामुळे असीम मुनीर यांची तिथून हकालपट्टी झाली आणि त्यांच्या जागी कोण आणले गेले तर ते फैज हमीद आणले गेले. आणि फैज हमीद ह्यांचा त्याही अगोदरचा इतिहास असा की ज्या वेळेला इम्रान खान हे निवडणूक लढवत होते त्यावेळेला सैन्यानी एक सैन्य कंटाळलेलं होतं ते नवाज शरीफ विरुद्ध तुमची बेनझीर भुत्तो ही जी दोन घराणी आहेत त्या दोन घराण्यांच्या राजकारणाला कंटाळले आणि तिसरा एक काहीतरी पर्याय आणावा म्हणून त्यांनी इम्रान खानची निवड केली. त्यावेळच्या निवडणुकीमध्ये अनेक गैरप्रकार घडले आणि इम्रान खानला अखेर विजयी घोषित करता यावं अशी परिस्थिती खुद्द लष्करानेच तयार करून दिली, असे आरोप आज सुद्धा आपण ऐकतो आहोत. आणि हे सगळं जे केलं ना त्याच्यामध्ये फैज हमीदनी इम्रानला भरपूर मदत केलेली होती. अर्थातच मग फैज हमीद ज्या वेळेला ISIचे प्रमुख झाले त्यानंतर इम्रानच्या तक्रारी तर थांबल्या. फैज हमीद मात्र अत्यंत महत्वाकांक्षी माणूस होता आणि त्यांनी ISI प्रमुख म्हटल्यानंतर मित्रांनो कल्पना करा, त्यांनी हेरांचं एक जाळं निर्माण केलं, स्वतःचं नेटवर्क तयार केलं, ज्यांची लॉयल्टी म्हणजे निष्ठा ही केवळ फैजकडे असेल अशा पद्धतीची माणसं मोक्याच्या क्षणी नेमणं, मोक्याच्या जागी नेमणं हे ISI प्रमुखाच्या हातात असतं आणि फैज हमीद त्याच्यामध्ये कुठेही कमी पडले नाही. यानंतर परिस्थिती अशी आली की फैजची बदली करायची वेळ आली आणि त्याच्या आधीचे आसिम मुनीर जे आहेत त्यांना तर 9 महिन्यातच जावं लागलं इम्रान खानच्या आग्रहाखातर. खरं म्हणजे एक 2.5-3 वर्ष तरी एखादा ISIचा प्रमुख पदावर येतो आणि तो राहतो, पण मुनीर यांना राहता आलं नाही. फैज हमीद यांची सुद्धा मुदत संपत आल्यानंतर त्यांना ट्रान्सफर करावं म्हणून जे प्रस्ताव होते ते अखेर इम्रान खाननी फार त्याला म्हणू आपण नाईलाजाने स्वीकारले आणि त्यांना पेशावर इथे पाठवलं गेलेलं होतं. तर हे फैज हमीद जे आहेत ते उघडपणे असं म्हणायचे की इम्रान खान यांना आम्ही राजकारणामध्ये आणलं, त्यांच्या हातामध्ये ही जी सत्तेची धुरा देतोय ती काय केवळ 5 वर्षांसाठी देत नाही हो, आम्ही एक दूरगामी विचार केलेला आहे, आम्ही 10 वर्षांसाठी त्यांना इकडे आणलेलं आहे. त्यामुळे फैज हमीद जे आहेत त्यांनी इम्रान खानना पंतप्रधान बनवायचा आणि त्याच्या जोडीने स्वतःसाठी सुद्धा काही ना काही जे डावपेच आहेत ते अत्यंत दूरगामी विचारांनी केलेले होते असं आपल्याला दिसून येतं. परिस्थिती तशीच राहत नाही मित्रांनो, काही ना काहीतरी चढ उतार होत असतात. आणि मग या सगळ्या डिस्पेन्सेशन मध्ये ज्यावेळी बाजवा बाजूला झाले आणि आसिम मुनीर जेव्हा लष्कर प्रमुख झाले त्यावेळी सगळी जी चक्र जी आहेत ती उलटी उलटी फिरायला लागली. त्याही अगोदरच्या काळामध्ये बाजवा असतानाच अखेर इम्रान खानला बाजूला करावं लागलं. त्यानंतर इम्रान खाननी पूर्ण पाकिस्तानमध्ये फिरून आपल्या बाजूने जनमत कसं वळवून घेतलं आणि मी एकटाच कसा होतो की जो भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढत होतो, संविधान बचाव त्यांच्या दृष्टीचं ते काय करत होतो, मी देशाच्या रक्षणाचा प्रयत्न करत होतो आणि ही सगळी जी समोरची मंडळी आहे ती मला थांबवत होती. असं एक नॅरेटिव्ह तयार करण्यामध्ये इम्रान खान खरोखरच यशस्वी झाले. इम्रान खान ज्या पद्धतीने देशभर बैठका घेत होते, मी त्यावेळेला काही व्हिडिओ पण केले होते आणि मी म्हटलं होतं की त्यांना सॉलिड कुठून ना कुठून तरी चांगला पाठिंबा असल्याशिवाय हे शक्य होणार नाही. आणि तो जो पाठिंबा आहे, अनेकांचा तर्क असा होता की फैज हमीद हे ISIच्या प्रमुख पदावरती अनेक वर्ष राहिल्यामुळे त्यांनी जे स्वतःचं एक जाळं तयार केलेलं होतं त्या जाळ्याचा वापर करून इम्रान खाननी हे सर्व डोलारा हा तयार केलेला होता. तेव्हा इम्रान खानचं पॉलिटिकल भवितव्य आणि फैज हमीद यांच्या करिअर मधले यशाचे टप्पे हे सगळे कसे असे जोडले गेलेले होते तुमच्या लक्षात येईल. पण काळ बदलतो तसा इम्रान खानच्या सुद्धा राजकीय जीवनामध्ये एक खूप मोठा खड्ड्याचा काळ सुरू झालेला आहे. या सगळ्यातून फैज हमीद हे आतापर्यंत सही सलामत सुटले असं म्हणता येईल, परंतु आता त्यांच्याही डोक्यावरती ही कुऱ्हाड कोसळलेली दिसते. हा झाला सगळा इतिहास थोडक्यामध्ये आत्ता काय चाललंय आणि फैज हमीद ह्यांच्या एकंदरीत त्यांचं जे पोझिशनिंग आहे पाकिस्तानच्या राजकारणामधलं त्याच्याबद्दल तुम्हाला ही माहिती दिली. परंतु तुम्ही म्हणाल की हे अचानक परत एकदा हे सगळं वादळ का उठतं आहे? ठीक आहे, इम्रान खान तर आता संपल्यात जमा आहेत, त्यांना राजकीय भवितव्य काही उरलेलं नाहीये. ज्या पद्धतीत त्यांच्यावर केसेस चालवल्या जात आहेत, त्यांच्या पाठीराख्यांना संपवून टाकलेलं, आयुष्यातून उठवलेलं आहे. हा भले त्यांची काही सहकारी आहेत ते अपक्ष म्हणून उभे राहिले आणि चांगल्या मतांनी निवडून आले असतील, सगळं आहे. तर एक राजकीय प्रवाह आहे की जो जनमतामध्ये एक दृढता मिळवलेला आहे. हे सगळं जरी असलं तरी सुद्धा आजच्या राजकीय जीवनामध्ये इम्रान खान ह्यांची काय चढती कमान आहे असं कोणी म्हणू शकणार नाही. आणि मग अचानक या फैज हमीद यांच्यावरती ही सगळी कारवाई करायची कारण का लागलं? तर मित्रांनो, इथेच खरी सगळी गोम आहे असं मला वाटतं. आणि गंमत अशी आहे की हे सगळ्या ज्या ऍक्शन्स घेतल्या गेल्या त्याच्यामध्ये दोन गोष्टी लक्षात घ्या तुम्ही, की केवळ फैज हमीद जे आहेत त्यांच्यावरती लक्ष केंद्रित केलं जाणार आहे का त्यांच्या सोबतीने असं म्हणतात की आणखी 10-11 कोणी अधिकारी आहेत ज्यांच्यावर सुद्धा अशाच प्रकारची कारवाई होऊ शकते. म्हणजे फैज हमीद ह्यांच्या विश्वासातले आणि त्यांचे निष्ठावंत असलेले 10-11 जे ऑफिसर्स आहेत त्यांना सुद्धा याच भवितव्याला सामोरं जाणं लागणार आहे असे अंदाज तिकडचे तज्ज्ञ आणि जाणकार व्यक्त करत आहेत. ही परिस्थिती तिथेच थांबेल असं नाहीये, कारण फैज ह्यांना एका हाताला धरायचं, दुसऱ्या हाताला आसिम मुनीरला धरायचं आणि दोघांमध्ये भांडणं लावून देण्याचं काम जे आहे ते जनरल बाजवा करत होते, असा एक समज पसरलेला आहे. तेव्हा फैज प्रकरण जे आहे ते बाजवांच्या अंगलट येणार का, हा एक दुसरा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर जरूर येतो. आणि मग या सगळ्या प्रकारामधून नेमकं काय घडणार आहे ह्याची आपल्याला चुणूक मिळायला लागते. तेव्हा अशी परिस्थिती आहे की फैज असेल किंवा इम्रान असेल यांना पॉलिटिकली संपूर्ण जमीन दोस्त करण्याचा, नायनाट त्यांचा पूर्ण करण्याचा जरी प्रयत्न झाला असला तरी सुद्धा मी म्हणते त्याप्रमाणे तो प्रवाह जो आहे मतप्रवाह, तो अतिशय स्ट्रॉंग मतप्रवाह आहे. तो आज अंडरकरंट असेल, पाकिस्तानच्या जनजीवनामध्ये तो उजळमाथ्याने वावरत नसेल, पण कुठे असंतोषाला सुरुवात होईल आणि कुठे त्याचं पर्यवसान जे आहे ते एका मोठ्या उद्रेकात होईल ह्याचा अंदाज कोणाला येणं हे कठीण झालेलं आहे. आणि म्हणून फैजच्या मागे जाऊ शकेल असे जी लष्करामधला एक गट आहे त्या सगळ्या गटांना एक इशारा देण्याचं काम या खटल्यामधून केलं जातंय, ही एक महत्वाची गोष्ट आहे. आतमधलं जे इंटरनल सॅबोटेज ज्याला म्हणतात, त्या लष्करामध्ये आतमध्येच पडलेली जी भगदाडं आहेत त्या भगदाडांनी ह्याची नोंद घेतली पाहिजे. म्हणून जे 11 ऑफिसर आहेत त्यांच्या सुद्धा वर कारवाई होण्याची शक्यता जी मी आहे ती त्याच्यासाठी वर्तवून दाखवते आहे. तेव्हा पाक लष्करामध्ये फूट पडणं हे महागात पडणार आहे पाकिस्तानला आणि त्याच्यासाठी ही कडक कारवाई केली जाणार आहे. जर जनरल बाजवांपर्यंत हे लोण पोचलं तर मग तुम्ही कल्पना करा की हे फैज असेल, बाजवा असेल, ह्यांच्या जे कोणी निष्ठावंत मंडळी आहेत ती किती व्यथित असतील आणि ती कुठल्याही क्षणी काहीतरी उठाव करण्याच्या परिस्थितीत आलेली नाहीयेत ना, बंडखोरीच्या परिस्थितीत आलेली नाहीयेत ना, या भीतीने पछाडलेल्या आजच्या लष्कर प्रमुखांना ही कारवाई करावी लागत आहे. आणि मग अचानक कोणीतरी 23 साली जातो, तो खटला भरतो आणि मग ते निमित्त करायचं आणि हे करायचं. 6 वर्ष त्याच्यावरती काही तक्रार झाली नाही, कारवाई झाली नाही, ते प्रकरण असं उकरून काढायचं, ही महत्वाची गोष्ट आपल्याला दिसून येते. तेव्हा मूळ जो प्रश्न आहे तो भ्रष्टाचाराचा नाहीच आहे. मूळ प्रश्न जो आहे तो लष्करामध्ये अशा पद्धतीची बेशिस्ती, बेदिली आणि बंडखोरी ही वाढू नये, तिला आळा घालता यावा, परावृत्त करता यावं अधिकाऱ्यांना, त्यासाठी केली गेलेली ही कारवाई दिसते आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की हा जो इशारा आहे तो तेहरीके तालिबान पाकिस्तान म्हणजे PTI, Imran खानची जी पार्टी आहे त्यांच्या कार्यकर्त्यांना दिलेला इशारा आहे, हे लक्षात घ्या. त्या कार्यकर्त्यांना ह्याची जाणीव करून दिली जात आहे की तुमचा पक्ष ज्या जनरलच्या पाठिंब्यामुळे उडत होतात तुम्ही आणि तुम्ही फार मोठे तुमच्यामध्ये जान आहे असं तुम्हाला वाटत होतं, तो जनरलच मुळामध्ये बदनाम झालेला आहे, तो भ्रष्टाचारामध्ये पकडला गेलेला आहे. तेव्हा तुम्ही कुठल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात लढतात? तुमचे जे सहकारी आहेत, साथीदार आहेत, तेच अशा प्रकारे भ्रष्टाचाराच्या आरोपांना तोंड देण्यासाठी आज त्यांना मुश्किल झालेली आहे, तोंड लपवण्याची पाळी आलेली आहे. हा एक इशारा आहे. आणि दुसरा इशारा असा आहे की जर भ्रष्टाचाराच्या आरोपांमध्ये अशा बेदिलीमध्ये, बेशिस्तीमध्ये आम्ही आमच्याही अधिकाऱ्यांना त्यांची जी बेदिली बेशिस्ती ती खपवून घेत नाही आहोत. ISI प्रमुख सारख्या मोठ्या पदावरच्या व्यक्तीवर सुद्धा आम्ही कारवाई करत आहोत. तेव्हा तुमच्यासारख्या नागरिकांवरती, सिव्हिल लाईफ मधले ज्या लोक आहेत, राजकारणी आहेत, त्यांना सुद्धा आम्ही काही दयामाया दाखवू अशी अपेक्षा ठेवू नका. हा दुसरा इशारा जो आहे तो हे लष्कर प्रशासन जे आहे ते आज इम्रान खानच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना देते. तिसरा इशारा जो आहे तो ज्युडिशियरीला आहे, त्यांच्या न्यायव्यवस्थेला आहे. त्या न्यायव्यवस्थेला लष्कर प्रशासन सांगताय की बघा, लष्करामध्ये साफसफाई आम्ही सुरू केलेली आहे, आम्ही ती पूर्णत्वाला नेऊ, पण नागरी जीवनामधली जी साफसफाई आहे ती तुम्हाला करायची आहे, त्याच्यासाठी कंबर कसा आणि कुठेही कर्तव्यामध्ये कमी पडला आहात असं दिसता कामा नये. हे सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो, परंतु तरी सुद्धा मुळातच या आर्मीमध्ये जर का बेदिली असेल, बेशिस्त असेल वातावरण, तर त्याचा परिणाम काय, त्याचं मूळ कारण काय आहे आणि त्याची एवढी भीती का आहे हे लक्षात घ्या. आणि मग तिथे आपल्या लक्षात येतं की जर का अशा प्रकारे उठाव झाला, बंड झालं, तर पाकिस्तानचं प्रशासन जे आहे ते समूळ हादरून जाऊ शकतं. आणि हे समूळ हादरवण्याची जी क्षमता आहे ती या बंडखोरीमध्ये असू शकते. आणि म्हणूनच ज्याला आपण राजकीय जीवनामधला हा एक प्रकारचा न्यूक्लिअर बॉम्ब आहे असं मी त्याला म्हणते. याचं कारण असं की न्यूक्लिअर बॉम्ब कधी वापरला जातो? ज्या वेळेला उरलेले कुठलेही डेटेरंट हे काम करीनासे होतात. म्हणजे भारताने आपल्यावर हल्ला करू नये म्हणून जसा पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे, परंतु ते काय पहिल्याच फटक्यामध्ये तो वापरणार आहे असं नाही. तुम्हाला काय दाखवलं जातं, बघा आमचं 5 लाख सैन्य आहे, ते सीमेवरती उभं आहे, ते तुमच्या हद्दीमध्ये घुसू शकतो. मग आम्ही काय करू शकतो, आमच्याकडे हे नेव्ही आहे, नेव्ही काय करेल, आमच्याकडे एअरफोर्स आहे, आमच्याकडे ही विमान आहेत, अमेरिकेने आम्हाला हे दिलंय, चीनने आम्हाला ते दिलंय. आणि मग भारत कसा व्हल्नरेबल आहे, भारताची प्रतिकार शक्ती कशी कमी पडणार आहे हे तुमच्या मनावर बिंबवण्याचं काम चालतं. म्हणजे न्यूक्लिअर पर्यायाव्यतिरिक्तचे जे इतर पर्याय असतात प्रतिकाराचे, ते कसे सक्षम आहेत हे पहिलं बिंबवलं जातं. परंतु ते जेव्हा काम करेनासे होतात त्यावेळेला मग अणु जे शस्त्र असतं त्याची भीती दाखवली जाते. आणि जर का अशा पद्धतीने थेट फैजवरती कारवाई करण्याचं पाऊल जर का पाक लष्कराला उचलावं लागलं असेल तर ते न्यूक्लिअर डेटेरंटच्या समसमान आहे, असंच तुम्हालाही नाही वाटत का मित्रांनो? तेव्हा ही परिस्थिती जी आहे ती पाकिस्तानवर का आली याचा विचार करा आणि मग तुमच्या लक्षात येईल की भारतीय उपखंडामध्ये प्रचंड खळबळी चालू आहेत. बांगलादेशामध्ये काय झालं आपण बघितलं, म्यानमारमध्ये सुद्धा उठाव झाल्याचं मी एक सकाळी व्हिडिओ त्याच्यावरती टाकला, त्याच्या आता उलट सुलट बातम्या येत आहेत. ते जे सध्याचे जे लष्कर प्रमुख आहेत लँग, ते म्हणतात की मला काही कोणी अटकेत टाकलेलं नाहीये, ह्या सगळ्या अफवा आहेत म्हणून. अफवा असू शकतात, परंतु त्या अफवा उठवल्या गेल्या हेही महत्वाचं होतं. तिसरी बातमी आलेली आहे ती अशी आहे की थायलंड मधले पंतप्रधान आहेत, त्यांना त्यांच्या कोर्टाने अपात्र ठरवलेलं आहे आणि मग त्यांच्या जागी येणारा जो कोणी दुसरा पंतप्रधान आहे त्याचं नाव, तो सुद्धा अमेरिकेमध्ये प्रशिक्षण घेतलेली व्यक्ती आहे. तेव्हा भारतीय उपखंडामध्ये नव्हे तर एकंदरीतच ज्याला साऊथ एशियामध्ये कशा पद्धतीने हालचाली घडतायत ह्याचा थोडा विचार करा आणि मग ग्रँड प्लॅन काय आहे आणि ह्या सगळ्याची घाई कशासाठी आहे, हे सगळं डिसेंबरच्या आधी का आवरायचं आहे, हे प्रश्न तयार होतात मित्रांनो. त्या प्रश्न हा केवळ पाकिस्तान पुरता नाहीये, पाकिस्तानमधली ही बेदिली आणि ही बेशिस्त जर का आवरली नाही तर उर्वरित ठिकाणी आपण निष्प्रभ होऊ ही भीती आहे आणि ती भीती असल्यामुळे ह्या सगळ्या कारवाया केल्या जात आहेत. त्याला आशीर्वाद जो आहे तो अमेरिकेकडून मिळालाय की नाही हे लवकरच स्पष्ट होईल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक जरूर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य सतत माझ्याबरोबर असू द्या. धन्यवाद.